नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून सिनेसृष्टीतून अनेक दिग्गज अभिनेत्यांनी या जगाचा निरोप घेतला. अभिनेते अतुल परचुरेसह अनेक निखळते तारे चित्रपटसृष्टीने कायमचे गमावले. परंतु अशातच पुन्हा एका दिग्गज अभिनेत्याचे निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, लोकप्रिय बॉलिवूड अभिनेते व चित्रपट निर्माते राज ग्रोवर यांचे निधन झाले आहे. त्यांनी अमेरिका येथील ओल्ड ब्रिज न्यू जर्सीमध्ये अखेरचा श्वास घेतला. ते 87 वर्षाचे होते. त्यांनी ताकद या चित्रपटासह अनेक हिट चित्रपटांची निर्मिती केली होती. त्यांनी अनिल कपूर, स्मिता पाटील, विनोद खन्ना आणि परवीन बाबीसह अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केले होते. तसेच ते एक उत्तम लेखक देखील होते. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे राज ग्रोवर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.